आज आहे ना जरा पावसाने उघड दिलेली होती आणि बाहेर पाहिलं तर छान असं ऊन वगैरे पडलेलं होतं. इथं चप्पल वगैरे मी छान ठेवून दिले व्यवस्थित आणि म्हटलं छान असं अंगण इथे मी झाडून काढते आणि छान असं अंगण वगैरे झाडलं. पण आज शाळेला मुलांना सुट्टी दिलेली होती, त्यामुळे आहे ना थोडंसं उशिराच उठणं झालं, पण काहीही असो कामाला सुरुवात तर आपल्याला करायचीच होती. तर मी इथं पटकन असं छान अंगण वगैरे छान झाडून काढलं आणि थोडीशी एक्सरसाइज मी इथून करून घेतली. आणि काय कसं असतं ना, काल जी कपडे धुतलेली होती ना घरामध्ये फॅनखाली वाळली होती, तर ती आपण फॅनखाली कितीही वाळत टाकली ना तर ती तितके काही व्यवस्थित वाळत नाही. महत्त्वाचं म्हणजे जे जीन्स पॅन्ट असतात, ट्रॅक वगैरे असतात, ट्रॅक पॅन्ट, तर त्या अजिबात थोड्या थोड्याच वाळलेल्या होत्या. म्हणून ऊन पडलं म्हणून पटकन अंगण वगैरे झाडल्या झाडल्याच मी काय केलं, हे जे कपडे आहेत ना एकदा छान असे उन्हामध्ये टाकून दिले. आणि खरं सांगते तुम्हाला एका अर्धा तासामध्येच कपडे असे कडक होऊन गेले. आणि त्यानंतर आहे ना हे छोटं-मोठं काम आवरतच होतं, तर कधी जेवणाचा वेळ होती 11 11:30 होतात कळतच नाही. आणि हे छोटं-मोठं घरातलं काम आवरलं आणि लगेच मी इथे स्वयंपाकाला लागले. तर आज आहे ना जेवणामध्ये मी दोडक्याची छान अशी भाजी करणार आहे. खरं पाहायला गेलं ना तर दोडकं कुणालाच जास्त आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुमच्या घरातील सगळेजण दोडकं आवडीने खातील. आणि सुरुवातीला आमच्याही घरात कुणी खात नव्हतं, पण अशा पद्धतीने मी ज्यावेळेस बनवायला लागले ना तर त्यावेळेस आहे ना दोडक्याची भाजी सगळेजण आवडीने खायला लागले. आणि त्यासोबत जर भात असला तर मग तर वेगळीच चव येते त्या दोडक्याच्या भाजीला. आणि भात, दोडक्याची भाजी आणि डाळ आणि चपाती असं काहीतरी दुपारी माझं जेवणाची तयारी चालू होती. तर इथे पहा छान असं मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कांदा छान असा गुलाबी रंगावरती मी छान परतून घेते. आणि त्यानंतर आहे ना आपल्याला टोमॅटो त्यामध्ये टाकायचा आहे. टोमॅटो वगैरे छान परतून घ्यायचं आणि छान इथं मसाले छान परतून झालेले आहे. आणि इथं भाजून घेतलेले शेंगदाणे आणि त्यामध्ये लसूण आणि शेंगदाण्यामध्येच मी सुके मसाले घातले होते आणि ते फिरवून देखील घेतलेले होते. तर शेंगदाण्यामध्ये मी लाल मिरची, गरम मसाला पावडर आणि कांदा लसूण मसाला असे 3 मसाले मी यामध्ये घातलेले होते. तिखट आपण आपल्या आवडीनुसार करायचे. आणि हे जो दोडक्याचे आहेत ना छोटे-छोटे काप करायचे, म्हणजे कसं मोठे काप असले ना तर लेकरं त्यांना ते दोडकं इतकं आवडीने खात नाही, पण असे छोटे-छोटे जर काप केले ना तर मुलांना ते आवडतात आणि ते खातात देखील. तर मग मी एकीकडे छान असं दोडकं अर्धा ग्लास पाणी टाकून आहे ना छान शिजण्यासाठी ठेवलं. आणि दुसरीकडे आहे ना लगेचच मी छान असा डाळीचा तडका, डाळ वरण बनवायचं होतं मला, तर वरणाला मला तडका देऊन घ्यायचा होता. तर काही स्वयंपाकाची तयारी आहे ना तर मी अगोदरच करून ठेवलेली होती. कसं म्हणजे आपल्याला आहे ना पटपट पटपट आपलं काम उरकावं ह्या हिशोबाने मी अगोदरच छान अशी तयारी करून ठेवते. इथं डाळ वगैरे भात मी बनवून घेतलेला होता आणि एकीकडे माझी डाळ व्यवस्थित उकळत आहे आणि दुसरीकडे दोडक्याची भाजी देखील छान शिजत आहे. आणि बघितलं तर काय मीठ संपलेलं होतं डब्यातलं. म्हटलं हे जोपर्यंत हे शिजतंय, डाळ छान उकळती आहे तोपर्यंत आहे ना आपण छान असं मिठाच्या डब्यामध्ये मीठ भरून ठेवावं. आणि अशा पद्धतीने आहे ना दुपारचं जेवण माझं छान इथे असं रेडी झालं. तर हे पहा, डाळ भात, दोडक्याची छान अशी भाजी, काकडी आणि चपाती. तर असं काहीतरी दुपारचं जेवण होतं. पोटभर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि त्यानंतर आहे ना आपलं आवडतीचं काम म्हणजे माझं भांडे घासायचं. तर भांडे ठेवून जमत नाही, तसेच जर ठेवले ना भांडे तर मग भरपूर भांडे साचतात आणि जरी नाही साचायचे म्हटले तरी जेवढे भांडे आपल्याला घासावे लागतात ना तर ती रोजची असतातच. भांडे वगैरे माझी घासून झाली आणि त्यानंतर आहे ना मला लगेच घर वगैरे स्वच्छ इथं झाडून घ्यायचं होतं. सगळी घरं मी छान अशी झाडून काढली इथे. आणि कसं असतं ना आपण दुपारच्या आतमध्ये जर ही सकाळी कामे पटपट पटपट आवरली ना तर दुपारनंतर आपल्याला कामाचा कंटाळा येत नाही. पण जर आपण एकदा दुपारच्या नंतर आपण जर कुठली कामं आवरायला घेतली ना मग मात्र कामाचा कंटाळा आपल्याला येतच राहतो. घर वगैरे झाडून घेतलं मी, पुसून घेतलं, बाहेर आले. जे काही थोडेफार कपडे होते ते मी धुवून टाकले, कारण जास्तीचे कपडे धुवायला आता मात्र काही इच्छा होत नाही. कारण 2 दिवसापूर्वी माझे इतके हाल झाले होते कपड्यामुळे की तुम्हाला काय सांगू. बेडशीट वगैरे मला भरपूर धुण्यासाठी होते, उशाच्या खोली पण मला धुण्यासाठी होत्या, पण मी त्या आज धुतल्या नाही, कारण बाहेर बघितलं तर पूर्णपणे आभाळ भरलेलं होतं. म्हटलं नको कपडे वगैरे जास्तीचे धुवायला, जे आहेत ना ते धुवू, अजून 2 दिवस बेडशीट राहिलं तरी पण चालेल. आणि दुपारच्या रिकाम्या वेळेत आहे ना आपण काही ना काही केलं पाहिजे, नाहीतर आहे ना एकदा बसून राहिलं ना मग काम सुचत नाही. तर मग जे काही आपले दरवाजामध्ये ग्रेनाईट वगैरे असतात ना तर त्या चौकटी तर मी छान अशा पुसून घेते. कसं असतं ना मुलं येतात, त्याला इकडे तिकडे हात वगैरे लावतात आणि मग ते हाताचे डाग वगैरे काहीतरी चिकटलेलं असतं, मग ते दिसायला इतकं छान दिसत नाही. तर अधूनमधून आहे ना दुपारच्या मोकळ्या वेळेमध्ये मी हे सगळं काम करून घेत असते. आणि दिवसभराचं कामाचं नियोजन आहे का हे थोडंसं आदल्या दिवशीच आपण मनामध्ये ठरवून घ्यायचं किंवा मनामध्ये आपल्या लक्षात नसेल राहत ना तर एका वहीमध्ये आहे ना असे पॉइंट लिहून ठेवायचे की उद्या मला कुठलं काम करायचंय. तर मग माझं तसंच असतं, उद्याचं काही जे काही काम असतं ना ते मी आजच संध्याकाळी मला उद्या कुठलं कुठलं काम करायचंय ना तर मग थोडंसं एक मनामध्ये करून ठेवते किंवा मग मोठंच काम असेल अति महत्त्वाचं तर मग ते लिहून घेते. म्हणजे ते कसं एकदम मनामध्ये राहून जातं आपल्या. आणि इथे पहा पकता पकता आहे ना सगळे दरवाजे, सेफ्टी डोअर, परत ते ज्या काही कड्या वगैरे असतात तर मी छान इथे असं पुसून घेतल्या, क्लीन केल्या. आणि कसं आहे ना सणसूद पण जवळ येतात तर आपल्या गृहिणींच्या डोक्यात ते पण चालू असतं की चला बाबा एकदाच पूर्ण काम करण्यापेक्षा आहे ना थोडं थोडं करून काम करावं. आणि त्यानंतर आहे ना सायंकाळची वेळ झाली आणि पटकन असे मी भांडे वगैरे इथे लावायला घेतली. जी काही भांडी होती ना तर ती मी पटपटा म्हटलं आता ट्रॉलीमध्ये रचून द्यावात. म्हणजे कसं असतं ना, एकदा ट्रॉलीमध्ये भांडी रचली ना की आपल्याही डोक्यात काही गणगण राहत नाही आणि भांडी देखील मग वेळेवर मिळतात आणि पुढचं जे काम असतं आपलं स्वयंपाक करण्याचं रात्रीचा तर ते छान होऊन जातं. अशा प्रकारे छोट्या मोठ्या कामात आजचा दिवस माझा कधी कुठे कसा गेला समजला देखील नाही. आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.